अ, मित्रांनो, गुड इव्हिनिंग. सायंकाळचे जवळपास सात वाजलेले आहेत. मी या ठिकाणी माझ्या ऑफिसमध्ये बसलेलो आहे आणि आता एक खूप सुंदर उपक्रम केला आहे. तो उपक्रम तुम्हाला दाखवतो. म्हणजे क्लासच्या काही विद्यार्थ्यांनी हा उपक्रम केला. माझ्या मागं जो बोर्ड दिसतोय त्या बोर्डवरती त्यांनी काही विद्यार्थ्यांचे स्टिकर्स लावलेले आहेत आणि बाकीचे स्टिकर्ससुद्धा मी तुम्हाला दाखवतो. मला ॲक्च्युली हां गेल्या चार वर्षामध्ये जे सात डॉक्टर आणि एकतीस इंजिनियर या क्लासेसच्या माध्यमातून आम्ही पाथरीमध्ये करायला सफल झालो. यावर्षी अवघे पन्नास विद्यार्थी दत्तक घ्यायचा निर्णय घेतला, ज्यांना विनामूल्य शिक्षण दिलं जाईल नीट आणि जे डबल ईचं, आणि ती प्रक्रिया जवळपास पूर्ण झालेली आहे. बॅचमध्ये आता ते विद्यार्थी पण झालेले. तर हे हे एक मी बघा, ते पहा, हे विद्यार्थ्यांनी हे सगळं ज्यावेळेला हे लावलं, आज मुलींनी केले, एक शि हे होतं या ठिकाणी, त्या त्याच्यावरती केलं. ज्यावेळेला मी हे आल्यानंतर पाहत होतो, मी पण थोडी मदत केली त्यांना, तर मला एक एक इव्हेंट आठवला ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचा. काही काही स्टिकर्स खराब झाले, आता ते स्टिकर्स लावले जातील नवीन, पण एक एक इव्हेंट आठवला. ही विद्यार्थिनी आहे पूजा जाधव, जी मराठी माध्यमातून आली होती. त्याचबरोबर हे सगळे विद्यार्थी, आता काही विद्यार्थी आहेत म्हणजे तल्लख होते, काही विद्यार्थी मेहनत केली त्यांनी आणि मेहनत करून काही विद्यार्थी I I टीला गेले, काही विद्यार्थी जे डबल ई क्वालिफाय झाले, एम बी बी एस असेल, आता हे स्पष्ट का दिसत नाही मला कळत नाही, एम बी बी एस असेल, बी एम एस असेल, अशी सगळी प्रगती विद्यार्थ्यांनी केली. आता एवढे सगळे म्हणजे बसणं शक्य नव्हतं. इथे अठरा बसलेत, या ठिकाणी अठरा बसलेत, काही या बोर्डवरती आहेत जे विद्यार्थी. आता हा डॉक्टर यश कुरील हा मानवतवरून अपडाऊन करून हा डॉक्टर झाला आहे. नीटला त्याला पाचशे सत्तावीस स्कोअर आला होता आणि त्यानं ते अचीव केलं. मला फार अभिमान वाटतो त्याचा, कारण तो अपडाऊन करायचा अक्षरशः ब बसनं किंवा ॲटोनं यायचा. आता हे काही विद्यार्थ्यांचे लावायचे राहिले स्टिकर्स, हे बघा हे या ठिकाणी. तर ऑफिसमध्ये आल्यानंतर हे पाहावं कोणीतरी, पालकांना पाहता यावं म्हणून. ही एक विद्यार्थिनी आहे अमरज्योती वैराळे, ही आता बी सिव्हिल करते. ही सुद्धा मराठी माध्यमाची मुलगी होती. म्हणजे मला सांगायचं काय आहे, मराठी माध्यमाचे सेमी माध्यमाचे विद्यार्थीसुद्धा हे करू शकतात. अगदी हा विद्यार्थी पाहिला तर सुबोध सावळे बांद्रोळ्याहून अपडाऊन करणारा विद्यार्थी होता. आणि त्याचं जर तुम्ही पाहिलं हे बा बालपणामध्ये माझ्याकडे केवढा छोटा होता, म्हणजे हा हा स्टिकरमध्ये पाहतो मला लक्षात येईल. हा बालपणामध्ये आठवीला माझ्याकडे आला होता, तर डायरेक्ट दोन हजार चोवीसला हा इंजिनिअरिंग होईपर्यंत. त्यानंतर हा एक रजाक बागवान नावाचा विद्यार्थी होता, हा पण बालपणामध्ये, हा पा किती छोटा आहे हा विद्यार्थी, मी पण कसा दिसतोय, एकदम लुकडा दिसतोय मी या ठिकाणी, मी आहे हा या ठिकाणी तो विद्यार्थी आहे. म्हणजे ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत की ज्या ठेव बाळा, एका एक ठेव ठेव, काय होत नाही, ज्या आपण करत असतो.
आणि आज ह्या अनुषंगाने ज्यावेळेला हे मी तयार करत होतो, स्टिकर्स विद्यार्थ्यांनी आणले, पाहत होतो, त्यावेळेला ठेवून दे सगळे, एकावर ठेवून दे, काय होत नाही. हां, ते बाजूबाजूला काढ, सर्व बाजूला काढ. मला एक बॅच दाखवायची माझी, बाजूला काढ. एक बॅचचा फोटो आहे माझ्या, पहिल्या बॅचचा फोटो आहे माझ्या त्यात. हां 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 ही आहे माझी पहिली बॅच. याचा फोटोसुद्धा आहे माझ्याकडे, फ्रेम आहे जी की मी लावलेली. आता हां व्यवस्थित दिसेल की नाही? ही माझी पहिली बॅच. आता हा सचिन हा पोस्टामध्ये आहे, हा ऋषिकेश इंजिनियर झालेला आहे. त्याच्यानंतर इकडं पाहिलं तर हा संजित आहे, बोबडे आहे, बोबड्याचं नाव विसरलो मी. हा माझा विद्यार्थी आवडता अवधूत. हे हे बाबळगावचे विद्यार्थी होते, आता लक्षात येईना मला यांची नाव लक्षात येईना. मयूर आहे. आता यातल्या तीन ते चार विद्या पाच विद्यार्थ्यांचे जवळपास लग्न झालेले आहेत. मला जाता आलं नाही वेळेच्या अभावी. तर सांगायचं तात्पर्य की आपण जे काम करतो ते काम करताना असे अनेक प्रसंग आयुष्यामध्ये येतात. काही काही असे विद्यार्थी होते की ज्यांना आई वडील नाही येत, वडील नाही येत, अशी मला पायल थोरात हिचं नाव आठवतं, जिचे की नववीमध्येच लग्न केलं होतं घरच्यांनी. असे खूप सारे विद्यार्थी असतात अडीअडचणीमध्ये. एक विद्यार्थिनी, इथं नाव नाही सांगत, ती तिच्या पतीने तिची हत्या केली. म्हणजे काही विद्यार्थीच टिकतात, परिस्थिती म्हणा, काही म्हणा, ध्येय म्हणा किंवा घरच्यांनी सपोर्ट केला, परंतु प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाची संधी द्यायला पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्याच अनुषंगाने पन्नास विद्यार्थ्यांना दत्तक घ्यायचा मी निर्णय घेतला होता यावर्षी, जो की मी जवळजवळ पूर्ण होत आलेला आहे. तर आज त्याच निमित्तानं मला त्या सगळ्या आठवणी आल्या आणि त्या तुमच्यासोबत, कारण बरेचसे माझे विद्यार्थी आज फेसबुकला आहेत, इंस्टाग्रामला आहेत, माझ्यासोबत कनेक्ट यूट्यूबला आहे, आणि त्या निमित्तानं शेअर कराव्या म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. धन्यवाद.